सुमित जाम जामदार सुमित जामदार यांनी व्यासपीठावर यायचे.
ते दत्ता असल्यावर होत आहे घाला आडव त्याला इथं करा.
हा. हो.
इथं ठेव तुझ्या पैसे.
हॅलो. कृष्णा भीमा विकास आघाडीच्या
आज जरा माईक पासून बाजूला व्हा सगळे आणि स्टेजच्या बाजूला मागच्या बाजूला येऊन बसा, गर्दी करू नका.
इंदापूर नगरपालिकेच्या महिलांना जागा द्या पाठीमाग. पुरुष वर्ग जो आहे पाठीमागच्या बाजूला बसलेला, त्या टेंभुर्णी नाक्याच्या जाणाऱ्या रस्त्याला इकडं पुरुषांसाठी खुर्च्या टाकलेल्या आहेत. इकडच्या बाजूला मस्जिदीच्या बाजूला पुरुषांसाठी खुर्च्या टाकल्यात, समोरच्या बाजूला महिलांना जागा राहू द्या.
अनिल अनिल भाषण चालू करा.
इकडच्या ज्या महिला आल्या, सर्व मतदार बंधू आणि भगिनींचं या ठिकाणी इंदापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या कार्यक्रमासाठी आपण सर्व मतदार बंधू या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आपल्या कृष्णा भीमा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री प्रदीपदादा गारटकर यांच्या प्रचारार्थ, त्याचप्रमाणे इंदापूर नगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीसाठी वीसशे वीस नगरसेवकांचे नगरसेवकांचे सर्व उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांचा या ठिकाणी परिचय करून देतोय. सर्वप्रथम नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपले सर्वांचे नेते माननीय प्रदीपदादा गारटकर, आपण हात जोडून सगळ्यांना विनंती या ठिकाणी नमस्कार करायचा. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांच्या ठिकाणी त्यांना शुभेच्छा द्यायच्या.
हॅलो. प्रदीप दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मी गारटकर, मी गारटकर, मी गारटकर.
मी गारटकर, मी गारटकर. या ठिकाणी प्रभाग क्रमांक एक अनुसूचित जाती संदीपान जनार्दन कटवळे. त्याचप्रमाणे ब मधून सर्वसाधारण महिला रोहिणी र- जयकुमार शिंदे, रोहिणी जयकुमार शिंदे, सर्वसाधारण प्रभाग क्रमांक एक. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक दोन अ सर्वसाधारण महिला ज्योती महादेव शिंदे. प्रभाग क्रमांक दोन ब सर्वसाधारण अनिल सुदाम. क्रमांक चार अ महिला शकिला.